होती व त्या ठिकाणी क्रिमिनल केसेसमध्ये असलेल्या मेडिकल रिपोर्ट्सवरती फेरफार करण्याचा दबाव तिच्यावरती या दोन अटकेत असलेल्या आरोपींपैकी एका आरोपीने टाकला असल्यामुळे त्या संदर्भातून तिने आत्महत्या केलेली आहे का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि माझा तिसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की यासंबंधी ज्या एस आय टी चौकशीची एस आय टी चौकशीचे गठन केलेले आहे त्या एस आय टीचा तपास हा किती दिवसामध्ये पूर्ण होणार, हा माझा तिसरा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, ही जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. एक महिला डॉक्टर हिने आत्महत्या केली आणि त्यातून समाजामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात एक दुःखाची लाट देखील तयार झाली आणि म्हणूनच या संदर्भात आपण एस आय टी पण नेमली आणि या संदर्भात ज्युडिशियल इन्क्वायरी पण आपण नेमलेली आहे, कमिशनही नेमलेलं आहे. आत्तापर्यंतच्या तपासामध्ये जे तीन मुद्दे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केले त्यात फॉरेन्सिकचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टप्रमाणे त्या डॉक्टर महिलेने जे काही तिच्या हातावर लिहिलेलं आहे ती तिचीच हँडरायटिंग आहे या संदर्भात निष्पन्न झालेला आहे, तसा रिपोर्ट आलेला आहे. दुसरा जो काही विषय या ठिकाणी त्यांनी मांडला की हे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींनी दबाव आणला का, तर मुळामध्ये या सगळ्या केसमध्ये हे जे पोलीस अधिकारी बदने आहेत या बदनेंचं नी एक प्रकारे जी काही आता आपल्याकडे माहिती आलेली आहे, चॅट्स आलेले आहेत, त्या सगळ्या ह्याच्यात तिची फसवणूक करून आणि शारीरिक शोषण केल्याचं आपल्याला लक्षात येत आहे बदनेंनी. आणि त्यातनं मग म्हणजे लग्नाचं आमिष दाखवणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी झालेल्या त्यात लक्षात येतात. आणि त्यातनं नंतर मात्र वेगळी भूमिका या बदनेंनी घेतलेली दिसते. एक प्रकारे तिचं शोषण त्यांनी केल्याचं लक्षात येतं. आणि दरम्यानच्या काळामध्ये जी काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे, कारण ती मेडिकल ऑफिसर होती, तर मेडिकलमध्ये ज्यावेळेस एखाद्या आरोपीला अटक होते त्यावेळेस तो अटकेकरता फिट आहे की नाही या संदर्भातला रिपोर्ट घ्यावा लागतो. तर अशा प्रकारचे काही रिपोर्ट्स हे त्या डॉक्टर महिलेने अनफिट दिले आणि म्हणून पोलिसांनी एक मोठं पत्र हे त्यावेळी त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठांना लिहिलं की बाबा अत्यंत महत्त्वाच्या गुन्ह्यांमधले हे सगळे गुन्हेगार आहेत आणि यांना अनफिटचं सर्टिफिकेट दिलं जातं आहे. आणि मग त्याच्यावर चौकशी झाली, तिने देखील आपलं पत्र लिहिलं. पण ही सगळी जी बाब आहे ही पाच महिने आधीची आहे. आत्ता जे काही सुसाईड आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे त्यामध्ये एकीकडे बदनेनी केलेली फसवणूक आहे आणि दुसरीकडे त्या सगळ्या परिस्थितीचा फायदा घेऊन जो दुसरा आरोपी आहे त्या आरोपीनेही एक प्रकारे तिची फसवणूक केलेली आहे आणि म्हणून त्या दोघांचं नाव लिहून त्या ठिकाणी या महिलेने ही आत्महत्या केलेली आहे. यामध्ये आत्तापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या दोन गोष्टी फॉरेन्सिकच्या रिपोर्ट्समध्ये क्लिअर झालेल्या आहेत. पहिलं की गळफास लावून, म्हणजे स्ट्रँग्युलेशन नाही आहे, गळफास लावून या ठिकाणी केलेली हा मृत्यू आहे. आणि दुसरं, हातावर जे काही लिहिलेलं आहे ते अक्षरं त्या महिलेचेच आहेत. अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आत्तापर्यंत तपासामध्ये आलेल्या आहेत. अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही. आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल. पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे, तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत. आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हाही महिला I P S अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे.
वडेट्टीवार साहेब देतो तुम्हाला. नाही बोला, देतो.
अध्यक्ष महोदय, या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता, सगळं सर्वश्रुत आहे आणि खरंच एक वेदनादायी घटना ज्या एका महिला डॉक्टरवर ज्या पद्धतीनं सुसाईड झाला. पण यामध्ये एक आहे की जे दोन आरोपी या ठिकाणी अटक झाले, माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर याचा या प्रकरणामध्ये डिजिटल तांत्रिक आणि फॉरेन्सिक पुरावे हे काही संकलित करण्यात आले आहे का, हे आलं पाहिजेत अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये या दोन व्यतिरिक्त इतर कोण पुन्हा आरोपी आहे त्या संदर्भातली चौकशीच्या दिशेनं चौकशी सुरू आहे का, हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की या सगळ्यामध्ये जे जातोय त्या महिला डॉक्टरला वारंवार जे आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वारंवार तिची ड्युटी लावल्या जात होती ज्या आरोपीला फिट अनफिट दाखवण्यासाठी आणि तिच्यावर दबाव टाकला जात होता, अशा प्रकारची माहिती अनेक वेळा पुढे आलेली आहे की तिच्यावर दबाव टाकून तिला त्या पद्धतीनं अनफिट दाखवण्यासाठी प्रेशर टाकणारी सुद्धा काही महाभाग आहेत, त्या दृष्टीनं सुद्धा चौकशी पुढे जाते आहे का, ही माहिती उपलब्ध करून द्या अध्यक्ष.
माननीय अध्यक्ष महोदय, डिजिटल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हा सगळा त्या ठिकाणी आहे. पूर्ण व्हॉट्सॲपच्या चॅट्स, त्याचा ट्रेल हा सगळा प्राप्त झालेला आहे. सदरू महिला डॉक्टर ही हॉटेलमध्ये त्या आल्या, आपल्या रूममध्ये गेल्या, रूममध्ये जातपर्यंतचे सगळे C C T V footages हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यामुळे तिथे कोण आलाय कोण गेलाय या संदर्भातली माहिती आहे. तिथलं अलीकडच्या काळामध्ये अशा बाबतीत आपण नवीन कायद्याप्रमाणे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्स जमा करतो, तशा पद्धतीचे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस हे जमा केलेले आहेत आणि त्याचंही ॲनालिसिस, जसं मी सांगितलं की काही गोष्टींचा ॲनालिसिस ऑलरेडी झालेला आहे, तो आलेला आहे, काही गोष्टींचा ॲनालिसिस होतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण अशा गुन्ह्यांमध्ये साठ दिवसांमध्ये आपली चार्जशीट दाखल करतो. नव्वद दिवस वेळ असतो पण साठ दिवसात आपण करतो महिलांच्या बाबतीत, तर तीही आपण आता जवळपास अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे ती चार्जशीट देखील दाखल होईल. आणि या व्यतिरिक्त कोणी आहे का हा अँगलच तपासण्याकरता ज्युडिशियल इन्क्वायरी आपण केलेली आहे.
सोळंके साहेब.
अध्यक्ष महोदय, सदरील महिला डॉक्टरचा दुर्दैवी मृत्यू झाला. ती महिला माझ्या मतदारसंघातली आहे. अत्यंत गरीब कुटुंबातून तिच्या वडिलांनी, आईनी, काकांनी तिला शिकवून डॉक्टर केलं होतं, परंतु प्रशासनाच्या कारभारामुळं म्हणा, इतर काही कारभारामुळं म्हणा, तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की एक मानवतावादी दृष्टिकोनातून त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला त्याच्या शिक्षणाप्रमाणे अनुकंपा तत्वावरती हे शासन नोकरी देईल देईल का, हाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सदरहू महिलेच्या संदर्भात, त्यांच्या परिवाराच्या संदर्भात सर्वांना संवेदना आहे, शासनही संवेदनशील आहे. आपल्याला माहिती आहे की सदरू महिला या अकरा महिन्याच्या कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी होत्या, त्यामुळे त्याला अनुकंपाचं तत्व लागू होत नाही. तथापि एक संवेदना म्हणून त्या परिवाराला कशी मदत करता येईल, त्यात कायदेशीर काय मार्ग काढता येईल याचा जरूर शासन विचार करेल.
बोला ताई.
नमस्कार, मी एक महिला आणि एक डॉक्टर म्हणून बोलते इथे, जरा भावना सांगते. कारण करून जेव्हा ती पास होते तेव्हा तिच्या खूप आशा असतील जीवनाबद्दल, अपेक्षा असतील आणि तिची भविष्याबद्दल खूप स्वप्न असतील. ती एक प्रामाणिक आणि धाडसी मुलगी होती म्हणून तिने या भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध तिने एक पोलखोल करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला किंवा तिचा तिला तिथे चिरडण्यात आलं असं मी म्हणेन. आणि त्यासाठी तिला न्याय मिळण्यासाठी ती तिने आणि तिच्या कुटुंबाने काही व्यक्तींची नावं घेतली होती ज्यांना नंतर काही गोष्टींनी क्लीन चिट देण्यात आली, त्यांचीसुद्धा एस आय टीमध्ये त्यांची चौकशी होणार का, तात्काळ आणि सक्तीने चौकशी होणार का, आणि जे आरोपी जे अधिकारी आरोपी होती त्यांच्यावर मोकोकाचा कायदा लागणार का आणि त्यांच्यावर कठीण कारवाई होणार का? तसंच पोलीस दलातील जबाबदारी आणि महिला सुरक्षा यासाठी सुधारणा विधेयक या अधिवेशनात येणार का? कारण महिलांसाठी खूप आपल्या सुर असुरक्षितची भावना आहे. देवाभाऊ, मी एवढं एवढं तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की महिलांना पंधराशे रुपये जे लाडके बहिणीची मिळतात त्याच्यापेक्षा सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. तिची आणि तिच्या मुलीबाळींची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलं करणार आहात? आणि त्याच्याबरोबरच ज्या वैद्यकीय आणि अत्यावश्यक अत्यावश्यक सेवातील ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी विशेष सुरक्षा व्यवस्था तिथे तातडीने उभी करणार का, एवढंच विचारते. धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात सगळ्या पद्धतीची चौकशी चाललेली आहे. ज्यांची नावं घेतली गेली त्या सगळ्यांची चौकशी करण्यात आलेली आहे. त्या सगळ्या ज्या ज्या प्रकारचे एव्हिडन्सेस सापडले, काही लोकांनी दुर्दैवाने याला राजकीय रंग देण्याचाही प्रयत्न केला, ते दुर्दैवी होतं. प्रत्येक गोष्टीत राजकारण आणायचं आणि कोणाला तरी स्केपगोट करायचा हा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे. पण त्याही संदर्भात अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं ही सगळी चौकशी झालेली आहे.
जेवढे पुरावे आहेत त्या पुराव्याचा दुरान्वयानेही ज्यांच्याशी संबंध आलाय अशांचीही चौकशी झाली आहे. त्यामुळे कुठेही कोणाला सोडण्याचं कारणच याच्यामध्ये नाही, सगळ्यांची चौकशी या ठिकाणी होईल. दुसरं मला असं वाटतं की सातत्याने सगळ्या गोष्टी लाडक्या बहिणींशी जोडायच्या आणि लाडक्या बहीण योजनेशी जोडायच्या ही पण पद्धत काही फार चांगली आहे असं मला वाटत नाही. खरं आहे की बहिणींची सुरक्षितता आपला महत्त्वाचा विषयच आहे आणि ते करणं आपले गरजेचं आहे. पण याचा अर्थ लाडकी बहीण योजना काहीतरी चुकीची आहे आणि लाडकी बहीण योजना नका देऊ पण हे द्या, अशा दोन गोष्टीचं कंपॅरिझन करू नका. या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींनी योजना स्वीकारलेली आहे, ती त्यांच्या जवळची योजना आहे, त्यामुळे ती योजनाही ठेवू आणि महिला सुरक्षिततेकरताही जास्तीत जास्त प्रयत्न हे आपण या ठिकाणी निश्चितपणे करू, हेही मी ताईंना सांगतो. आणि त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तोही महत्त्वाचा आहे की ज्या अशा प्रकारे नोकरी करतात, व्यवसाय करतात किंवा ड्युटी करतात अशा महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आपल्याला अधिक सजग व्हायची आवश्यकता आहे. तर मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आता जे नवीन केंद्र सरकारने तीन कायदे तयार केलेले आहेत, या कायद्यांमध्ये याचं विशेष लक्ष देऊन अशा पद्धतीचे जे काही ऑफेन्सेस आहेत किंवा अशा पद्धतीचा ज्या अडचणींना महिलांना सामोरं जावं लागतं त्याबद्दलची शिक्षा देखील आता कडक करण्यात आली
तेरा मिनिटं झाली आहेत आपण या प्रश्नावरती बोलतोय. पुढे जाऊया आता, पुढे जाऊया. तुमच्या तिघांच्याही वतीने सुनील प्रभूंना शेवटची संधी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ज्या प्रश्नावरती आपण बोलतोय महिलांवरती होणारे अत्याचार, त्यानुसार मी काल आपल्याला एक पत्र दिलंय आणि पुणे येथे कोरेगाव अक्षय स्मृतीमध्ये राहणारी सिद्धी गंधारे नावाची सातारची मुलगी ही I S कॉलेजमध्ये ब्युटिशियनचा कोर्स करत होती, पी जीमध्ये राहत होती आणि तिने आत्महत्या केली असं पोलिसांनी लिहिलं, पण त्यांच्या कुटुंबियांचा संशय आहे की हिला त्या पद्धतीने मारलं गेलं आहे, याच्या पाठीमागे कोणातरी षडयंत्र आहे आणि म्हणून तिची एस आय टी चौकशी व्हावी म्हणून मी काल आपल्याला पत्र दिलं.
तिघांच्या वतीने त्यांना सांगा, ते बोलतो.
यावरती कारवाई होणार काय हे मी आपल्याला विचारू इच्छितो.
आहे.
माजी सदस्यांना विनंती आहे की मिळणारं उत्तर, देणारं उत्तर नीट ऐकून घ्या. तेच प्रश्न रिपीट होत आहेत, त्यावरती पहिली उत्तर दिलेलं आहे.
सन्माननीय सुनील प्रभू साहेबांनी या प्रश्नापेक्षा वेगळा प्रश्न विचारला, पण तोही महत्त्वाचा आहे. निश्चित त्याची सखोल चौकशी केली जाईल.
पुढे जाऊया. नानाभाऊ आता
आहे अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणालेत की याच्यावर सगळं राजकारण होतंय आणि राजकारण लोक करतात आहेत, कोणालाही या प्रश्नावर राजकारण करायचं कारण नाही. अध्यक्ष महाराज, या प्रकरणामध्ये या मुलीच्या आईवडिलांनी रिपोर्ट टाकलेली होती आणि तिचं डायरेक्ट एलिगेशन जे संबंधित जे राजकीय लोक होते त्यांच्याबद्दलचं होतं आणि मग तो मुद्दा हा सार्वजनिक झाला आणि त्यावेळेस प्रतिक्रिया सगळ्यांनी दिल्यात. अध्यक्ष महाराज, हे एकच डॉक्टर प्रकरण, मी नाव घेत नाही त्यांचं, डॉक्टरचं जे प्रकरण झालं, अध्यक्ष महाराज स्वारगेटचं प्रकरण असेल, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतात आहे.
मी तुम्ही लाडक्या बहिणीचं कोणालाच विरोध नाही आहे, तुम्ही योजना चालवता त्याचाही काही विरोध नाही, फक्त लाडक्या बहिणीचं खापर तुम्ही या योजनेला आम्ही देऊ शकत नाही, कारण की लाडक्या बहिणीला आम्ही पैसे दिलेले आहेत, तुमचे मंत्रीच सांगतात, काय आम्ही नाही म्हणत. त्यामुळे तसं फोडू नका त्यांच्यावर. काही सगळ्या योजना निराधारचे पैसे सुद्धा तुम्ही देत नाही आणि सांगतात की लाडक्या बहिणीमुळे देत नाही, त्यामुळे तसं खापर फोडू नका लाडक्या बहिणीवर, हे एवढंच आमचा आक्षेप आहे त्याच्यामध्ये.
ठीक.
पण मी आपल्याला या निमित्ताने एवढं सांगतो की ही जी घटना आहे ही सातत्यानं महाराष्ट्रामध्ये या पद्धतीच्या घटना होतात आहेत, हे तुम्हालाही नाकारता येत नाही आणि आम्हालाही नाकारता येणार नाही. या सगळ्या घटनेला ब्रेक लावण्यासाठी मागच्या काळात तुम्ही विरोधी पक्षात होता तर आम्ही सत्तेत होतो, त्यावेळेस आम्ही शक्ती कायदा आणला. माननीय राष्ट्रपती राष्ट्रपती महोदयाकडे तो शक्ती कायदा आम्ही मान्यतेसाठी पाठवला. तुमचं सरकार आलं, त्या शक्ती कायद्याचं अशा गुन्हेगाराला आळा घालण्यासाठी सरकारची कडक भूमिका काय राहणार आहे, कारण की हे चाललेलं सिरियल आहे, हे थांबेल केव्हा हा प्रश्न आमचा आहे.
नाना भाऊंनी पहिले जे सिलेबसच्या बाहेर बोललेलं आहे त्याचे उत्तर देऊन देतो, कारण रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये. निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाहीत. उलट आता व्यवस्था अशी केली आहे, पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. आता फक्त ज्या लोकांचे के वाय सी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे के वाय सी अद्यापही झालेले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत. ते के वाय सी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि म्हणून हा सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न असला तरी उगीच लोकांना वाटेल की आम्ही कुठले तरी हे पैसे थांबवलेले आहेत. दुसरं, आपण शक्ती कायद्याच्या संदर्भात सांगितलं, शक्ती कायद्याच्या संदर्भात तो कायदा आपल्याकडे परत आलेला आहे. शक्ती कायद्याच्या संदर्भात आपण कुठलाही कायदा करत असताना संविधानाने राज्याला आणि केंद्राला काही अधिकार दिलेले आहेत आणि राज्याचे अधिकार हे केंद्रीय कायद्यांवर अधिक्षेप करू शकत नाहीत. काही प्रमाणात जिथे कॉन्करंट लिस्ट आहे तिथे ते अधिक्षेप झाले तर त्याला राष्ट्रपती मान्यता देऊ शकतात. त्या पद्धतीनं आपला जो कायदा आहे हा कायदा हा संविधानाने आपल्याला दिलेल्या अधिकारांचा अधिक्षेप करणारा आहे आणि म्हणून त्यांनी आपल्याला परत केला. आणि आपलाच नाही तर ज्या कायद्याकडे बघून आपण हा कायदा तयार केला तोही कायदा मंजूर होऊ शकला नाही आणि म्हणून आता त्याच्यावर आम्ही वर्किंग करतोय. विशेषतः आता आपण जे शक्ती कायद्यामध्ये काही गोष्टी केल्या होत्या त्यातल्या काही गोष्टी या ऑलरेडी नवीन तीन कायद्यात त्या कायद्यांमध्ये आलेल्या आहेत. काही गोष्टी अशा आहेत की ज्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या रुलिंगमध्ये बसत नाहीत, तर त्या गोष्टी वगळून ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला कायद्यात कशा आणता येतील याच्यावर आम्ही आता प्रयत्न करतो.
प्रश्न क्रमांक दोन.
राज्यामध्ये बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण व बदली प्रक्रियेतील अनियमिततेबाबत प्रश्न नंबर दोन,
आपल्याप्रमाणे
सोळा हजार सातशे पंच्याहत्तर.
ठीक आहे.
छापणे.
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं राज्यामध्ये दिव्यांगांच्या बाबतीत घटना घडत आहेत, ते यापुढे अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून याकरता शासन सी ओ पी तयार करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे की बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून लाभ घेतलेल्या व्यक्तींच्यामुळे वंचित राहिलेल्या व्यक्तींना लाभ मिळण्यासाठी आपण काय करणार? आणि तिसरा प्रश्न असा आहे की अनेक दिव्यांग व्यक्तींनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करून त्यांना अनेक महिने प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्रतीक्षा करावी लागते, ती तातडीने मिळण्यासाठी शासन काय कार्यवाही करणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. हो, हे खरे आहे. आम्ही ऑलरेडी त्याच्यामध्ये कारवाई सुरू केलेली आहे. जसं की आता यू डी आय डी म्हणजे युनिक डिसेबिलिटी आयडेंटिटी कार्ड हे सगळ्यांना कंपल्सरी केलेलं आहे. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासनाच्या निर्णयानुसार तो सगळ्या शासकीय कार्यालयांना, सगळ्या डिपार्टमेंटना आम्ही ते कंपल्सरी केलेलं आहे. नोकरीत जसं आरक्षण किंवा प्रमोशन किंवा कोणत्याही प्रकारच्या सवलती घेण्याकरता आज जर हे असेल तर U D I D card जे आहे ते कंपल्सरी जी आर काढून केलेलं आहे आणि त्याचा अहवाल सगळ्यांना, म्हणजे पूर्वी केंद्र शासनाने पण त्यामध्ये एक वर्षाचा वेळ दिला होता, पण नंतर आपण तीन महिन्याचा ऑक्टोबरमध्ये त्यांना पिरियड दिलेला आहे आणि त्या तीन महिन्यात त्यांनी सादर केला पाहिजे, कंपल्सरी केलेलं आहे आणि ते असेल तरच पुढे त्यांना. आणि सर समजा जसं आता दुसरा प्रश्न जो विचारला की ज्या लोकांनी काही बोगस सर्टिफिकेट्स वगैरे दिले असतील तर त्यांच्यावर पण कारवाई करण्याकरता आम्ही आम्ही कारवाई करण्याकरता म्हणजे हे केलेलं आहे. आमच्याकडे काही कंप्लेंट्स आल्या होत्या, त्या पण स्पेसिफिकली आम्ही व्हेरीफाय केलेल्या आहेत आणि तीन महिन्याचा वेळ दिलेला आहे, तो जवळजवळ एप्रिल जानेवारी एंडपर्यंत सगळ्या शासनाच्या सगळ्या डिपार्टमेंटला आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे आणि सांगितलं आहे की तीन महिन्यात म्हणजे जानेवारी एंडपर्यंत ज्या पद्धतीने केंद्र शासनाने सांगितलं होतं त्या पद्धतीने जर त्या हा यू डी आय डी त्यांनी नसेल तर त्यांच्यावर कारवाई करणार. त्याच्यात मॅन्डेटरी आहे की चाळीस टक्के डिसेबिलिटी पाहिजे, चाळीस टक्केपेक्षा जर खाली असेल. आणि सर्व शासकीय रुग्णालयाला पण आम्ही पूर्वी जो एकच दिवस होता तो किमान दोन दिवस तरी त्यांनी सर्टिफिकेशनसाठी द्यावा, ज्या माध्यमातून हे करण्यात येईल असा आमचा प्रयत्न आहे.
लोणीकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, दिव्यांगांसाठी नोकरी लागण्यासाठी किंवा बदलीसाठी जे काही प्रमाणपत्र असतं, असे बोगस प्रमाणपत्र ज्या अधिकाऱ्यांनी दिली आहेत त्यांच्यावर मंत्री महोदय काय कारवाई करणार? आणि जे मूळ दिव्यांग आहेत ज्यांना तिथं नोकरी लागणार होती यांना डावलून बोगस प्रमाणपत्राच्या आधारे खोटे प्रमाणपत्र घेऊन नोकरी मिळवली आहे, अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करणार काय? शासनाची किंवा दिव्यांगाची फसवणूक करणाऱ्या खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार? आणि ही राज्यातली जी काही बोगस प्रमाणपत्राचं रॅकेट आहे या सर्वांवर किती महिन्यात किती दिवसात कारवाई करणार?
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं की आम्ही तीन महिन्याचा वेळ दिलेला आहे सगळ्या डिपार्टमेंट्सना. जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही सगळ्या डिपार्टमेंटना रायटिंगमध्ये सेक्रेटरीच्या माध्यमातून पत्र दिलेलं आहे की सगळ्यांचं तपासणी करून यू डी आय डी जे सर्टिफिकेट आहे ते त्यांनी सादर केलं पाहिजे. पण ज्याने समजा केलं नाही तर त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाणार आहे. आणि त्यामध्ये जे आमचं कायदा आहे म्हणजे अधिनियम दोन हजार सोळा कलम एक्क्याण्णवनुसार दोन वर्षाची शिक्षा आहे. ज्या अशा कोणी बोगस सर्टिफिकेट्स दिले असतील किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट दिले असतील अशा आढळलेल्या आहे त्यांच्यावर सक्त कारवाई केली जाईल, त्यांना दोन वर्षाची शिक्षा केली जाईल असं आहे. आणि दुसरा जो प्रश्न होता की ज्या अधिकाऱ्यांनी आम्ही आता ज्या ज्या डिपार्टमेंटला सांगितलं की तुमच्या इकडे, कारण की शेवटी नियुक्त्या हे आम्ही करत नाही, ते डिपार्टमेंट करत असते प्रत्येक, समजा उद्या सार्वजनिक बांधकाम असेल, महसूल असेल, तर त्या त्या विभागाने त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अशा आम्ही रायटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत.
सुनील प्रभूजी देतो.
मंत्री महोदय सकारात्मक उत्तर द्या. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जो प्रश्न मूळ त्याने विचारला की अशा पद्धतीने नोकरी आणि बढतीसाठी सर्टिफिकेट दिली गेली, आत्तापर्यंत किती अशी बोगस सर्टिफिकेट शासनास प्राप्त झाली आणि त्यानुसार ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यावरती कारवाई कराच, ज्यांनी दिली त्याच्यावर पण कारवाई करा, परंतु ही बोगस जे सर्टिफिकेट आहे ती देणाऱ्या ज्या कोणी संस्था असतील त्यांच्या मुळापर्यंत आपण गेलो आहे का, त्यांची नावं सापडली आहेत काय आणि त्यांना शोधून त्याच्यावर किती दिवसात कारवाई करणार, हे खरं महत्त्वाचं मला वाटतं अपेक्षित उत्तर आहे याला.
अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू साहेबांनी विचारला प्रश्न, तर मी अगोदर सांगितलं की ऑलरेडी तीन महिन्याचा वेळ त्यांना दिलेला आहे. जानेवारी एंडपर्यंत या सगळ्यांचा डिटेल आमच्याकडे आहे. काही ठिकाणचा अहवाल आमच्याकडे आलेला आहे, जसं साताऱ्याचा आला आहे, तिकडे पाचशे अठ्ठ्याण्णव लोकांनी कंप्लेंट केली, त्याचे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लोक त्याच्यात आढळलेले आहेत, त्यांच्यावर आपण कारवाई करतोय. त्याच्यानंतर ज पुण्यामध्ये आपल्याला चारशे अठ्ठावीसपैकी शेहेचाळीस लोक आढळलेले आहेत, त्यांच्यावर पण आपण कारवाई सुरू केलेली आहे.
जे लातूरमध्ये जवळजवळ सव्वीस लोक आढळलेले आहेत त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. यवतमाळमध्ये ऑलरेडी एकवीस कर्मचारी निलंबित केलेले आहेत, त्यांची कारवाई कंप्लीट झाल्यामुळे. आणि त्याच पद्धतीने नंदुरबारमध्ये पण दोन कर्मचाऱ्यांना आपण निलंबित केलेलं आहे. अशा जिकडचे प्राप्त झाले त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे आणि यापुढेही करण्यात येईल. याच्यामध्ये दुसरा प्रश्न, एक मिनिट, दुसरा प्रश्न आपण जो विचारला याच्यामध्ये कसं असतं, जो मेडिकल ऑफिसर्स किंवा ज्यांनी कोणी दिलं असेल त्यांचाही रिपोर्ट मागून त्यांच्यावरही शासनामध्ये कारवाई करण्याकरता आम्ही त्याच्यावर पूर्णपणे बंदोबस्त करू.
वडेट्टीवार साहेब.
मी सांगितलं ना तीन, एक मिनिट एक मिनिट साहेब, माझं उत्तर होऊन द्या पूर्ण.
अध्यक्ष महोदय
कसं आहे की तीन महिन्यात आम्ही हा जानेवारी एंडपर्यंत आम्ही ऑक्टोबरमध्ये हे पत्र काढलेलं आहे, जानेवारी एंडपर्यंत आमच्याकडे या सगळ्याचा अहवाल येईल, त्यानंतर सर्वांवर कडक कारवाई करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय खरं तर एकूण तीनशे एकोणसाठ हे कर्मचारी अधिकारी आहेत ज्यांची यादी आहे की बोगस प्रमाणपत्र मिळवायचे. मी स्पेसिफिक आपल्याला सांगतो, अहेरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी आहेत गणेश शहाणे, यांनी दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून नोक नोकरी मिळाल्याची तक्रार लोकसेवा आयोगाकडून अप्पर मुख्य सचिवांच्याकडे गेली आणि त्यांनी सांगितले की यांच्यावर गुन्हा दाखल करा, चौकशी करा. किती दिवसात व्हायला पाहिजे, याला किती कालावधी असायला पाहिजेत? जर अपर मुख्य सचिव आणि जे डी कडून पत्र आल्यानंतर सुद्धा जर कारवाई होत नसेल तर तुमच्या कारवाईच्या कारवाईला काय अर्थ आहे अध्यक्ष महोदय? म्हणून हे बघा अध्यक्ष महोदय, आता यांनी चोवीस दहाला पुन्हा दुसरं पत्र दिलं आणि तहसीलदारांनी, नायब तहसीलदारांनी जिल्हा सहाय्यक आयुक्ताला पत्र देऊन याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं. कुठला राजकीय दबाव येतो एका अधिकाऱ्यावर कारवाई करायसाठी आणि तो बोगस प्रमाणपत्र? असे तीनशे एकोणसाठ लोक आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांनी दिव्यांग बोगस प्रमाणपत्र घेऊन नोकरी बळकावली आहे आणि त्याच्यावर कारवाई होत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की हे जे गणेश शहाणे नावाचे मुख्याधिकारी आहेत यांनी बोगस प्रमाणपत्र घेऊन ती नोकरी बळकावली आहे, ते कार्यरत ऐरी मुख्य नगरपंचायत नगर परिषदेमध्ये, यांच्यावर आपण किती दिवसात कारवाई करणार आहात आणि स्पेसिफिक सांगा की कारण सर्व पत्रव्यवहार झालेला आहे, किती दिवसात कारवाई होईल हे सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी आपल्याला अगोदर त्याचं उत्तर दिलं आहे की आम्ही जे यादी आमच्याकडे बोगस याची आली आहे त्याची आम्ही ऑलरेडी संबंधित ज्या ज्या विभाग, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा कुठल्या त्या त्या विभागाला आम्ही त्याची यादी आमच्याकडे आलेली पाठवली आहे आणि त्यांना यू डी आय डी तपासणी करून तीन महिन्याच्या आत त्याच्यात कारवाई झाली पाहिजे असं आम्ही ऑलरेडी स्पेसिफिक पत्र दिलेलं आहे सगळ्या डिपार्टमेंटला. त्याच्यामुळे नक्कीच तीन महिन्याच्या आत सगळ्यांवर कारवाई होईल.
विक्रम पाचपुतेजी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आता जे काही आदरणीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की डिसेबिलिटी सर्टिफिकेट निघाल्यानंतर त्याची व्हॅलिडिटी.